हॅलो एव्हरीवन, मी Ankita Londhe तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज एक छान अशी life changing business opportunity. Business ऑपॉर्च्युनिटीविषयी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा अशाच नवीन व्हिडिओसाठी. सगळ्यात पहिले मी माझी ओळख करून देते. माझं नाव Ankita Londhe, मी नांदेड महाराष्ट्रावरून बोलत आहे. आज तुम्ही सगळेजण या मीटिंगच्या व्हिडिओपर्यंत आलेला आहात, कारण कुठेतरी तुम्ही कुणाची इंस्टाग्रामवर, फेसबुकवर रील बघितली आहे, स्टोरी बघितली आहे, व्हॉट्सअपला स्टेटस बघितला आहे आणि खूप दिवस झालं तुम्हीही work from home search करत असणार, म्हणून आज तुम्ही या व्हिडिओपर्यंत आलेला आहात. तर सगळ्यात पहिले मी तुमच्या सगळ्याचं स्वागत करते. कंपनीचं नाव आहे HWS Fortune Marketing Private Limited. HWS म्हणजे होम ग्रोन वेल्थ सिस्टम. इथे कोण कोण काम करू शकतं? इथे स्त्री पुरुष दोघेही काम करू शकतात. Teacher, student, employee, job person, retire person, इथे कुणीही वर्क करू शकतं. एम्प्लॉईसुद्धा करू शकतात. इथे कोणी वर्क करू शकतं. वय हे तुमचं 18+ असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे एक स्मार्टफोन असणं गरजेचं आहे. तुमचे स्वप्न काय आहे? तुमचे स्वप्न आहेत म्हणूनच त्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी एक एक्स्ट्रा इन्कम सोर्सची तुम्हाला गरज आहे, म्हणूनच तुम्ही आज या व्हिडिओपर्यंत आलेला आहात. जसं की माझं स्वतःचं हक्काचं घर असावं, माझे मुलं बाळे इंग्लिश स्कूल शाळेत शिकावे, मी विदेशी फिरायला जावं, माझ्याकडे फोर व्हीलर गाडी असावी, माझ्याकडे ज्वेलरी असावी, हे सगळे आपले स्वप्न आहेत. पण हे सगळं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक एक्स्ट्रा इन्कम सोर्सची गरज असते. विचार करा फ्रेंड्स, गरीब होऊन जन्म घेणं चुकीचं नाही, पण गरीब होऊन मरणं चुकीचं आहे. कारण गरीब होऊन जन्म घेणं ही संधी असते श्रीमंत होण्यासाठी. ती ओळखून पुढे जाणं म्हणजे खरं आयुष्य असतं. विचार करा फ्रेंड्स, आपल्या घरात नक्की असं कोणतरी असतं जे की आपल्या घराचा खर्च चालवत असतं आणि त्याचा महिन्याचा सगळा पगार किराणा माल, वीज, गॅस, घर ऑफिस भाडे, कर्जाचे हफ्ते, मुलाच्या शाळेची फी, गोळ्या औषध, पेट्रोल डिझेल या सगळ्या गोष्टीमध्ये त्याचा महिन्याचा सगळा पगार या गोष्टीमध्ये संपून जातो आहे. जर हो, तर मग तो व्यक्ती त्याच्या भविष्याची तयारी कशी करणार आणि तुम्ही तुमच्या भविष्याची तयारी कशी कराल? जर तुमचा महिन्याचा सगळा पगार या सगळ्या गोष्टीमध्ये संपून जातो आहे, तर तुमचे जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक एक्स्ट्रा इन्कम सोर्सची गरज आहे. तर ती एक्स्ट्रा इन्कम सोर्स तुम्ही कुठून जनरेट करणार? तर बघा फ्रेंड्स, आपण काय बघणार आहोत? कंपनीबद्दल माहिती, कंपनी लिगल डॉक्युमेंट, टीम काम कशी करते, सोशल मीडियाचा वापर, प्लॅन काय आहे, कसे काम करायचे आणि कॉन्टॅक्ट कसे करायचे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, कुठली कंपनी जॉईन करताना आपण हा विचार नक्की करतो की कंपनी गव्हर्मेंट रजिस्टर आहे का? तर येस फ्रेंड, ही कंपनी गव्हर्मेंट रजिस्टर आहे. बघा, तुम्ही बघू शकता इथे कंपनीकडे Income Tax Department, Government of इंडियाचं सर्टिफिकेट आहे. कंपनीच्या नावाने स्वतःचं पॅन कार्डसुद्धा आहे. HWS Fortune Marketing Private Limited, MCAचं सर्टिफिकेटसुद्धा आहे. जर तुम्हाला स्क्रीनवर व्यवस्थित दिसत नसेल तर ज्यांनी तुम्हाला या व्हिडिओची लिंक दिलेली आहे तुम्ही त्यांच्याकडून हे डॉक्युमेंट्स मागू शकता. कंपनीचे फाउंडर कोण आहे? कंपनीचे MD Mister Mohammed Arfaz sir, Mrs Hajira Muskan हे दोन कंपनीचे MD आहे.
कंपनीचे को फाउंडर कोण आहे? Miss Hazira Muskan assistant director आहे. मिस शैला उपरे असिस्टंट डायरेक्टर आहे. Miss Neetu Rohit national promoter आहे. मिस नीलम श्रीवास्तव टीम मॅनेजर आहे. मिस जी नागालक्ष्मी टीम मॅनेजर आहे. बघा फ्रेंड्स, आपल्याला कंपनीमध्ये जॉईन होण्यासाठी वन टाईम एक प्रोडक्ट परचेस करायचं असतं, जेथून की तुमचा लाईफ टाईमसाठी ID activate होतो आणि त्या आयडीवर काम करून तुम्ही इन्कम जनरेट करू शकता. आजपर्यंत विचार करा फ्रेंड्स, तुम्ही मार्केटमधून डेली असेन्शियलचे खूप प्रोडक्ट आणले, जसं की शॅम्पू झालं, फेसवॉश झालं, हेअर ऑइल झालं, आजपर्यंत फ्लोअर क्लीनर झालं, जसं की टॉयलेट क्लीनर झालं. खूप प्रोडक्ट तुम्ही मार्केटमधून आणलेले आहेत, ऑनलाईन ऑर्डर केलेले आहेत, पण आजपर्यंत तुम्हाला त्याचा कधी एक्स्ट्रा बिझनेस सोर्स मिळालेला नाही किंवा कुठल्याही दुकानदाराने तुम्हाला एक इन्कम सोर्स दिलेला नाही आहे. तर या अपॉर्च्युनिटीमध्ये तुम्हाला बिझनेससोबत तुम्हाला प्रोडक्टही मिळणार आहे आणि तुमचे पैसेही वेस्ट जाणार नाही आहे. कंपनीमध्ये जॉईन होण्यासाठी कंपनीने तुम्हाला 5 प्लॅन दिलेले आहे. सिल्वर, गोल्ड, प्लॅटिनम, डायमंड आणि डबल डायमंड असे 5 प्लॅन तुम्हाला कंपनीने दिलेले आहे. सिल्वर प्लॅननी तुम्ही जॉईन झाला तर 1100 रुपयामध्ये कंपनी तुम्हाला प्रोडक्ट देते. 1100 रुपयामध्ये सिल्वर प्लॅन स्टार्ट होतो. 1100 रुपयात तुम्हाला प्रोडक्टही मिळतं, 300 PVने ID ॲक्टिवेटही होतं आणि तुम्ही दिवसाला 1000 रुपये कमवू शकता. गोल्ड प्लॅन 2200 रुपयांनी स्टार्ट होतो. 2200 रुपयामध्ये कंपनी तुम्हाला प्रोडक्टही देते, 600 PVने तुमचा ID ॲक्टिवेटही होतो आणि तुम्ही दिवसाला 2000 रुपये कमवू शकता. प्लॅटिनम प्लॅन हा 3300 रुपयांनी स्टार्ट होतो. 3300मध्ये कंपनी तुम्हाला प्रोडक्टही देते, 900 PVने ID ॲक्टिवेटही होतो आणि तुम्ही दिवसाला 3000 रुपये कमवू शकता. डायमंड प्लॅन हा 4500 रुपयांनी स्टार्ट होतो. 1200 PVने ID activate होतो. 4500 रुपयामध्ये कंपनी तुम्हाला प्रोडक्टही देते आणि तुम्ही दिवसाला 4000 रुपये कमवू शकता. डबल डायमंडमध्ये 5500चं प्रोडक्टही कंपनी तुम्हाला देते. 1500 PVने तुमचा ID ॲक्टिवेटही होतो आणि तुम्ही दिवसाला 7000 रुपये अर्न करू शकता. असे तुम्हाला डेलीचे कॅपिंग ठरलेले आहेत. PV म्हणजे काय असते? तर PV म्हणजे प्रोडक्ट व्हॅल्यू असते आणि परचेस व्हॅल्यू असते. कंपनी एक PVचा आपल्याला 1 रुपये देत असते. कंपनीचा सगळ्यात प्लस पॉईंट काय आहे की कंपनी 7 प्रकारचे इन्कम देते. Binary income, group matching income, generation income, royalty income, awards and rewards, retail income, team performance income असे 7 प्रकारचे आपल्याला कंपनी इन्कम देते. बघा, अदर कंपनीमध्ये आणि HWS कंपनीमध्ये काय फरक आहे? अदर कंपनीमध्ये एव्हरी मंथ सेलिंग आहे, मंथली रिपर्चेस आहे, टार्गेट आहे, कंडिशन आहे आणि मंथली पेमेंट मिळत असतं. सगळ्यात मोठं त्याचं एक्झाम्पल म्हटलं तर मोदी केअर आहे, कारण मोदी केअरमध्ये मी सुद्धा वर्क केलेलं आहे. मोदी केअरमध्ये आपल्याला टार्गेटच आहे की महिन्याला तुम्ही प्रोडक्ट सेल करा, म्हणजे तुम्ही स्वतः घ्यायचं आहे, रिपर्चेस करायचं आहे, सेलिंग करायची आहे की जिथून तुम्हाला मंथली इन्कम मिळणार आहे. आपल्या HWS कंपनीचा सगळ्यात प्लस पॉईंट हा आहे की इथे तुम्हाला सेलिंग नाही आहे, no repurchase, no target, no condition. तुम्हाला डेली इन्कम वीकलीतून पेमेंट मिळणार आहे. म्हणजे सोमवार हा तुमचा पेमेंट डे असणार आहे. बघा, आपल्याला वर्क कशावर करायचं आहे, तर वर्क आपल्याला सोशल मीडियावर करायचं आहे. जसं की स्क्रीनवर दिसत असलेल्या सोशल मीडियाला तुम्ही ओळखता, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब झालं, व्हॉट्सअप झालं, स्नॅपचॅट झालं, टेलिग्राम झालं, ट्विटर झालं. या सोशल मीडियावर आपण महिन्याला 250 रुपयेचं रिचार्ज करतो आणि या सोशल मीडियावर रोजचे 4 ते 5 तास जवळपास आपण यावर रील स्क्रोल करतो, पण कधी आपल्याला त्याचा कुठलाही इन्कम येत नाही. पण आपण जे बॅलेन्स टाकलं होतं 250चं, ते बॅलेन्सच वेस्ट होऊन जातं. तर तुम्हाला या सोशल मीडियावर कसं काम करायचं, प्रमोशनचं काम आहे, आपल्या कंपनीचे रील्स टाकायचे आहे, इंस्टाग्राम फेसबुकला स्टोरी टाकायची आहे, व्हॉट्सअपला स्टेटस टाकायचे आहे आणि तिथून मग तुम्हाला जॉईनिंग येणार आहेत. तर तुम्हाला रील्स कसे टाकायचे, अकाउंट कसं बनवायचं, प्रोफेशनल कसं बनवायचं, यूट्यूब मॉनिटायझेशन, सगळ्या गोष्टी हे सोशल मीडिया कशा चालवायच्या ह्या ट्रेनिंग मीटिंगमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये शिकवल्या जातील. बघा फ्रेंड्स, तुम्हाला जॉईन झाल्याच्यानंतर तुम्हाला 2 लेगवर काम असतं, एक असते लेफ्ट लेग, एक असते राईट लेग. म्हणजे तुम्हाला जॉईन झाल्याच्यानंतर 2 बिझनेस पार्टनरची गरज असते. तुम्ही 2 व्यक्ती जॉईन केल्याच्या नंतरच तुम्हाला इन्कम स्टार्ट होत असतो, कारण तुम्ही इन्कमसाठी इलिजिबल होता. तुम्ही जॉईन झाले सपोज डबल डायमंडनी, तर तुमचा 1500 PVने ID activate झालेला आहे. आता हे वरचे समज तुम्ही आहे, तुम्ही लेफ्टला 1% डबल डायमंडने जॉईन केला, राईटला 1% डबल डायमंडने जॉईन केला, तर लेफ्टचे 1500 PV राईटचे 1500 PV match होऊन तुम्हाला स्टार्टिंग इन्कम 1500 येतो. तर तसंच बघा फ्रेंड्स, हा होता 1500 आपला ॲक्टिव्ह इन्कम. आता याच्या खालीच तुम्ही बघा तर इकडे तुम्हाला ॲक्टिव्हसोबत पॅसिव्ह इन्कमसुद्धा येणार आहे, म्हणजे वर्किंग इन्कमसोबत तुम्हाला नॉन वर्किंग इन्कमसुद्धा येणार आहे. सपोज तुम्ही जॉईन झाले, तुम्ही तुमच्या खाली 2% जॉईन केले तर तुम्हाला सगळ्यात पहिले 1500 रुपये ॲक्टिव्ह इन्कम आला होता. आता सपोज हा ए पर्सन 2 पर्सनला घेऊन येईल, बी पर्सन पण 2 पर्सनला घेऊन येईल, तर त्यांनाही 1,500-1,500 रुपये इन्कम येईल आणि तुम्हाला येतील 3000 रुपये इन्कम. म्हणजे तुम्हाला इथून ॲक्टिव्ह इन्कमसोबत पॅसिव्ह इन्कमसुद्धा जनरेट होणार आहे. जशी जशी तुमची पुढे टीम वाढत जाईल तसं तसं तुमचा इन्कमसुद्धा वाढणार आहे. तर एका IDवर तुम्ही डेली इन्कम 7000, वीकली इन्कम 49,000, मंथली इन्कम तुम्ही 2,10,000 रुपये घेणार आहात. आता विचार करा फ्रेंड्स, असा इन्कम आपल्याला कुठला प्लॅन देऊ शकतो? तुम्ही हा सगळा इन्कम नक्कीच घेऊ शकता. जर आपलं इन्कम वॉलेट कंपनीमध्ये 600 रुपये असेल तर 510 रुपये कंपनी ट्रान्सफर करते आपल्या अकाउंटमध्ये. कसं काय? कारण की 5% TDS, 5% wallet income, 5% admin charges cut करून. कंपनी आपली गव्हर्मेंट रजिस्टर कंपनी आहे. 600 रुपये जर तुमचं इन्कम वॉलेट असेल तर 510 रुपये तुमच्या बँकेमध्ये ट्रान्सफर होणार आहेत. जर तुम्हाला यापेक्षाही जास्त इन्कम घ्यायचा असेल फ्रेंड, तर तुम्ही ट्रायपोड IDवर काम करू शकता. इथे तुम्ही मॅचिंग इन्कमचं एक्झाम्पल बघा. तुम्ही जॉईन झाल्याच्यानंतर तुम्हाला 2 पर्सन जॉईन केल्याच्यानंतर इन्कम येणार असतो, बरोबर? तर ते 2 पर्सन तुम्ही दुसऱ्याला सर्च करण्यापेक्षा ते 2 पर्सन तुम्ही स्वतःच होऊन जा. म्हणजे जसं की तुम्ही एक्झाम्पल डबल डायमंडने ID activate केली, 7000 रुपये PV हा तुमचा डेलीचा कॅपिंग आहे. आता तुम्ही जॉईन झाल्याच्यानंतर तुम्हाला 2 पर्सन जॉईन करायचे असते आणि मगच तुम्हाला इन्कम येणार असतो. तर दुसऱ्यांना जॉईन करण्यापेक्षा खाली ए आणि बी म्हणजे लेफ्ट आणि राईट तुम्ही तुमचेच लावून घ्या. म्हणजे हा वरचा होता तुमचा मेन ID, left ID पण तुमचा, राईट ID पण तुमचा, असं तुम्ही ट्रायपोड IDवर काम करू शकता. 7000 मेन IDवर, 7000 राईट IDवर, 7000 लेफ्ट IDवर, असं टोटल तुम्ही डेली इन्कम 21,000 रुपये घेऊ शकता एका दिवसाला. जर तुम्ही तुमचेच लेफ्ट राईट ID लावली तर तुम्हाला 2 मेंबर तिथेच कंप्लीट होऊन जातात. तुम्हाला मेन IDवर वर्क करायची गरजच नसते, तुम्हाला लेफ्ट IDवर आणि राईट IDवर वर्क करायचं असतं. सपोज तुम्ही लेफ्ट IDवर 2 पर्सन जॉईन केले तर तुम्हाला इथे लेफ्ट IDला पण इन्कम येतो, मेन IDला पण इन्कम येतो. मी एक्झाम्पल देते सिल्वर प्लॅनचं. तुम्ही स्वतःची मेन ID काढली, लेफ्ट राईट पण ID काढली आणि तुम्ही तुमच्या लेफ्ट IDला 2 मेंबर जॉईन केलेले आहे सपोज सिल्वरचे, तर सिल्वर प्लॅनला 300 रुपये PV आहे. तर 2 मेंबरचे तुम्हाला मॅचिंग इन्कम लेफ्ट IDला 300 रुपये येणार आणि मेन IDलासुद्धा 300 रुपये येणार, 300 रुपये इन्कम येणार. जर तुम्ही सिल्वर प्लॅनचे केल्याच्यानंतर जर तुम्ही गोल्ड प्लॅनचे सपोज 2 मेंबर जॉईन केले तर गोल्ड प्लॅनला 600 PV आहे, लेफ्ट IDलासुद्धा मॅच होऊन 600 येणार आणि मेन IDलासुद्धा 600 येणार. असं तुम्हाला डबल इन्कम इथून येत जाणार आहे. जसा प्लॅन आहे त्या प्लॅनला जशी PV आहे तर त्या PVचे तुम्ही जर बिझनेस मेंबर जॉईन केले तर त्या PVनुसार तुम्हाला मॅचिंग होऊन इन्कम येणार आहे. इथून तुम्ही ट्रायपोड IDवर डेली इन्कम 21,000, वीकली इन्कम 1,47,000, मंथली इन्कम 7,30,000 रुपये घेणार आहात. आता स्क्रीनवर दिसत असलेले प्रोडक्ट तुम्ही सगळेजण वापरता आणि तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचे आहे, जसे की टॉयलेट क्लीनर झालं, फेसवॉश झालं, हेअर ऑइल झालं, फ्लोअर क्लीनर झालं, शॅम्पू झालं. हे सगळे प्रोडक्ट आपण आजपर्यंत मार्केटमधून घेत आलो, पण कधी कुठला मार्केटवाला आपल्याला एक बिझनेस देत नाही आहे, बरोबर, एक एक्स्ट्रा इन्कम सोर्स देत नाही आहे. ऑनलाईन तुम्ही आजपर्यंत खूप वेळ शॉपिंग केलेली आहे, तुम्हाला कमीत कमी 1200 रुपयाचं प्रोडक्ट घेऊन इथं तुमचा ID activate करायचा आहे आणि तुमचे ते पैसे वेस्ट होणार नाहीत, तुम्हाला त्या बदल्यात प्रोडक्टही मिळणार आहे आणि बिझनेसही मिळणार आहे. जिथे तुम्ही पार्ट टाईम 2 तास 3 तास काम करूनसुद्धा तुमचं तुमचं भविष्य सुरक्षित करू शकता. आता बघा इथे सिल्वर प्लॅनचे पॅकेजेस आहे बनवलेले, गोल्ड प्लॅनचे सुद्धा आहे, प्लॅटिनम प्लॅनचे सुद्धा आहे, डायमंड प्लॅनचे सुद्धा आहे. जर तुम्हाला स्क्रीनवर व्यवस्थित दिसत नसेल, ज्यांनी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला आहे तुम्ही त्यांच्याकडून प्रोडक्ट मागवू शकता. आपला हा मोबाईल एक बिझनेस मोबाईल आहे. कसं काय, कारण की आपण हा मोबाईल कुठेही घेऊन जातो म्हणून कुठेही वर्क करू शकतो. रजिस्ट्रेशन फ्री ऑफ कॉस्ट आहे. वन टाईम प्रोडक्ट परचेस करायचा आहे आणि तुम्हाला लाईफ टाईम इथून अर्निंग करायचं आहे. ऑनलाईन ट्रेनिंग तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. लाईफ टाईम इन्कम तुम्ही इथून घेऊ शकता. मला जमणार का, मी करू शकते का? जर स्वप्न तुमची आहे, तुम्ही पाहू शकता तर त्याला पूर्णही करू शकता. येस, अशक्य या जगात काही नाही, तुम्ही करू शकता. स्वतःवर विश्वास ठेवा आणि कामाला लागा.
बघा, तुम्हाला हा बिझनेस आवडला असेल आणि तुम्हाला जॉईन करायचा असेल तर ज्या व्यक्तीने तुम्हाला या मीटिंगचा व्हिडिओ दिलेला आहे तुम्ही त्या व्यक्तीकडे तुमचे डॉक्युमेंट्स देऊ शकता. ती व्यक्ती तुमचं रजिस्ट्रेशन करून देईल आणि प्रोडक्टही तुमच्या घरी वेळेवर येऊन जाईल. कारण की तुम्ही लावलेले पैसे हे वेस्ट होणार नाही, तुम्हाला प्रोडक्टही मिळणार आहे. आणि एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची तुम्ही लक्षात ठेवा की कंपनी गव्हर्मेंट रजिस्टर आहे, म्हणजे इथे फेक फ्रॉडसारखं काहीच नाही.